महाराष्ट्राच्या राजकारणात एक गोष्ट आपण कायम ऐकली आहे, ती म्हणजे 1978ला शरद पवारांनी वसंतदादा पाटलांचं सरकार पाडलं आणि जनता पक्षाच्या पाठिंब्यावर पुलोदचं सरकार स्थापन केलं आणि मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर विराजमान झालेत. पण तुम्हाला माहिती आहे का, शरद पवारांनी ज्या वसंतदादांचं सरकार पाडलं होतं त्याच वसंतदादांमुळे शरद पवार दुसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. तर काय आहे किस्सा आणि त्यामागील राजकारण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. 31 ऑक्टोबर 1984ला तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींची त्यांच्या अंगरक्षकांनी गोळ्या झाडून हत्या केली होती. हत्येनंतर त्यांचं पार्थिव दिल्लीच्या काँग्रेस भवनात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. देशभरातून सामान्य जनतेसह मोठमोठ्या राजकीय नेत्यांची त्यांच्या अंत्यदर्शनासाठी रीघ लागली होती. यात शरद पवार देखील होते. पवार तेव्हा महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते. पवारांनी इंदिरा गांधींच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. राजीव गांधी ही आईच्या पार्थिवाच्या बाजूला स्तब्ध उभे होते. पवारांचे राजीव गांधींशी मित्रत्वाचे संबंध असल्यामुळे त्यांनी राजीव गांधींचा हात हातात घेत त्यांना धीर दिला आणि आपल्या संवेदना व्यक्त केल्या. त्यावर राजीव गांधी यांनी देखील शरद काळ संकटाचा आहे, आपण देशासाठी एकत्र आलं पाहिजे असा गळ पवारांना घातला. पुढे लोकसभेच्या निवडणुका झाल्या. इंदिरा गांधींच्या हत्येच्या सहानुभूतीवर काँग्रेसला 404 जागांवर विजय मिळाला. राजीव गांधींच्या नेतृत्वात केंद्रात सरकार स्थापन झालं आणि शरद पवार देखील समाजवादी काँग्रेसच्या तिकिटावर खासदार झाले. संसदेत विरोधी बाकावर बसलेल्या पवारांना आपल्या सोबत आणायचंय हे राजीव गांधींनी ठरवलं होतं. केंद्रातल्या काँग्रेस नेत्यांना देखील पवारांनी घरवापसी करावी अशी इच्छा होती. शेवटी पवारांनी काँग्रेसमध्ये आपला समाजवादी काँग्रेस पक्ष विलीन करण्याचा निर्णय घेतला. समाजवादी काँग्रेसच्या पाठीमागं मराठवाड्यातील विस्थापित तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात होता. ही गोष्ट लक्षात घेत पवारांनी 1986 साली तत्कालीन औरंगाबाद म्हणजे आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरात सभा घेतली. शहरातील हमखास मैदानावर झालेल्या या सभेला राजीव गांधी, फारुख अब्दुल्ला सारखे मोठे नेते उपस्थित होते. तसंच जवळपास 5 लाखांपेक्षा जास्त जनसमुदाय देखील सभेला आला होता. सर्वांच्या उपस्थितीत पवार पुन्हा काँग्रेसमध्ये परतलेत. महाराष्ट्र काँग्रेसमध्ये त्यावेळी गटातटाचं राजकारण सुरू होतं. मुख्यमंत्री असलेला शंकरराव चव्हाण यांचा गट, इंदिरानिष्ठ म्हणून घेणाऱ्या नाशिकराव तिरपुडे आणि रामराव आदिक यांचा गट, एक गट वसंतदादा पाटलांचा देखील होता. मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण हे इतर दोन्ही गटाचे पंख छाटण्याचं काम करत होते. मंत्रिमंडळात आपल्या लोकांना जागा देणं, दुसऱ्या गटातील नेत्यांच्या विरोधात इतर नेत्यांना बळ देणं, दादा गटातील काही मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करणं असं काम सुरू होतं. वसंतदादा त्यावेळी राजस्थानचे राज्यपाल होते, पण त्यांचं लक्ष राजस्थानपेक्षा महाराष्ट्राच्या राजकारणात जास्त होतं. शंकररावांचं वाढतं प्रस्थ, आपल्या गटासोबत होणारा दुजाभाव यातून दादा अस्वस्थ होते. शंकरराव चव्हाण यांची मुख्यमंत्रीपदावरून उचलबांगडी करायची असा निर्धारच त्यांनी केला होता.
एके दिवशी दादांनी महाराष्ट्र काँग्रेसच्या काही बड्या नेत्यांची जयपूरला बैठक बोलावली. यात नाशिकराव तिरपुडे आणि रामराव आदिकही होते आणि सोबत होते शरद पवार. बैठकीत दादा स्पष्ट बोलले, शंकररावांना मुख्यमंत्री पदावरून घालवलं पाहिजे. दादांच्या अशा स्पष्ट बोलण्यानंतर बैठकीत पुढच्या मुख्यमंत्र्यांच्या नावावर चर्चा सुरू झाली. अनेक ज्येष्ठ मंडळींनी दावेदारी पुढे केली, पण दादा बोलले, शरदमुळं माझं मुख्यमंत्रीपद गेलं होतं. माझे शरद सोबत काही मतभेद देखील आहेत, पण मी व्यक्तिगत विचार न करता महाराष्ट्र आणि महाराष्ट्र काँग्रेसचा विचार करतोय. सध्या स्थितीत शरदच महाराष्ट्र आणि महाराष्ट्र काँग्रेसचं हित जपू शकतो. वसंतदादांनी मुख्यमंत्रीपदासाठी शरद पवारांचं नाव जाहीर केलं होतं आणि हा उपस्थितांना आश्चर्याचा धक्काच होता. दादांच्या पाठिंब्यानंतर इतर नावं मागं पडली आणि बैठकीत शरद पवारांच्याच नावावर शिक्कामोर्तब झाला. वसंतदादांनी राजकारणाच्या बुद्धिबळावर डाव आखला होता. प्याद्यासह वजिरानेही आपली जागा घेतली होती. राजस्थानच्या राज्यपाल भवनातून महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री ठरवण्यासाठी चाली खेळल्या जात होत्या. दादांनी सूत्र हलवली, केंद्रातलं आपलं वजन वापरलं आणि सरता शेवटी शंकरराव चव्हाणांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं आणि 26 जून 1988ला शरद पवारांच्या गळ्यात वसंतदादांमुळे दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची माळ गळ्यात पडली. तर हा किस्सा तुम्हाला नक्की कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.